सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Sqaafमध्ये आपण सर्व माहिती भरल्यानंतर फायनल सबमिट कशा प्रकारे करायचं, त्याचबरोबर आपले गुण कसे पाहायचे याबाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहात. त्यासाठी पहा, आपण सर्वप्रथम आपण लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर आपण आतापर्यंत जे काही मानके भरले आहेत ते मानके आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. पहा, आपण भरलेले मानकं आपल्याला निळ्या रंगामध्ये दिसतात आहेत आणि आपण जे मानके भरले नाहीत ते आपल्याला पिवळ्या रंगामध्ये दिसत आहेत. आपण समजा 128 पैकी आपल्याला जे काही लागू मानके आहेत ते सर्व मानके आपण आता या ठिकाणी भरलेले आहेत आणि आता आपल्याला फायनल सबमिट करायचं आहे. तर आपण जर पाहिलं तर आपल्या स्क्रीनच्या उजव्या कोपऱ्यामध्ये खाली पहा, पूर्ण सबमिशन किंवा आपला प्रतिसाद पूर्ण करा अशा प्रकारचा एक टॅब दिसत आहे. आता आपण काय करायचं आहे, त्या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक करण्यापूर्वी जर आपण आपले सर्व मानके भरले आहेत का नाहीत ते एकदा पुन्हा एकदा चेक करायचं आहे आणि आपली खात्री पटली की आपल्या शाळेसाठी लागू असणारे आपण मानके सर्व भरलेले आहेत असं असेल तर आपण आता फायनल सबमिटवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यासाठी पूर्ण सबमिशन किंवा आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर आता आपण काय करूया, क्लिक करूया. पूर्ण सबमिशन किंवा आपला प्रतिसाद पूर्ण करा या टॅबवर आपण या ठिकाणी क्लिक केलं. या ठिकाणी जर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक हमीपत्र येणार आहे. पहा, हे हमीपत्र काय आहे ते आपण काळजीपूर्वक वाचायचं आहे, ते आता आपण वाचन करूया. वरील शाळेशी संबंधित सर्व मानके मी काळजीपूर्वक वाचले असून प्रत्येक मानकासाठी मुद्द्यासाठी आमच्या शाळेसाठी लागू होणाऱ्या आवश्यक वर्णनविधानांची निवड केली आहे. निवडलेले वर्णनविधाने शाळेची वस्तुस्थिती दर्शवणारे असून निवडलेल्या वर्णनविधानाशी संबंधित असणारे सर्व पुरावे शाळेत उपलब्ध आहेत. बाह्य मूल्यांकन किंवा अशासकीय स्वयंसेवी संस्था म्हणजेच NGO मार्फत केल्या जाणाऱ्या त्रयस्थ मूल्यांकनाच्या वेळी दर्शविण्यात आलेल्या वर्णनविधानाशी संबंधित सर्व पुरावे उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी आहे. तसेच नमूद करण्यात आलेली सर्व माहिती आमच्या उपलब्ध कागदपत्रानुसार आणि दस्तऐवजानुसार खरी व वास्तव दर्शवणारी आहे. माहिती खोटी आढळल्यास माझी जबाबदारी असेल करिता याबाबत मी हमीपत्र देत आहे. तर आतापर्यंत आपण जे काही मानके भरले आहेत ती सर्व मानके आपण काळजीपूर्वक आणि वस्तुस्थिती दर्शवणारे माहिती त्यामध्ये भरलेली आहे. त्या विधानाशी संबंधित जे काही पुरावे आहेत ते देखील पुरावे आपण योग्य प्रकारे अपलोड केलेले आहेत. तसेच बाह्य मूल्यांकन किंवा अशासकीय संस्था म्हणजेच NGO मार्फत जेव्हा आपलं पुनर्मूल्यांकन केलं आहे त्यावेळेस सर्व वर्णन विधानाशी जे काही आपण पुरावे अपलोड केले आहेत ते उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आपली आहे. याबाबतचं हे हमीपत्र आहे आणि हे हमीपत्र आपण काळजीपूर्वक वाचल्यानंतर जर बरोबर असेल, आपण याशी सहमत असेल तर आपण या हमीपत्रामध्ये जो चेकबॉक्स दिसत आहे त्याला आपण काय करायचं, टिक करायचे आहे. पहा, आता आपण या ठिकाणी या चेकबॉक्सला टिक करूया. पहा, चेकबॉक्सला टिक केल्यानंतर आपलं प्रतिसाद नोंदवलेले मानके या ठिकाणी दिसत आहेत. पहा, आपण या ठिकाणी सर्व मानके प्रतिसाद दिलेला आहे किंवा जर आपले प्रतिसाद न दिलेली मानके देखील आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. तर आपण जर खाली पाहिलं तर आपल्याला पूर्ण सबमिशन किंवा आपला प्रतिसाद पूर्ण करा अशा प्रकारचा एक टॅब दिसत आहे, त्यावर आता आपण क्लिक करूया. पहा, या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपला प्रतिसाद यशस्वीरित्या नोंदविला आहे, आपले मनपूर्वक अभिनंदन, अशा प्रकारचा मॅसेज आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजेच आपली Sqaafसाठी आपण सर्व मानकांची माहिती यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. आणि आपण जर खाली पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे आपला प्रतिसादमध्ये आपल्याला एकूण 340 गुणापैकी आपल्याला 209 गुण भेटलेले आहेत आणि प्रतिसाद नोंदवलेल्या मानकांची संख्या असणार आहे 85, प्रतिसाद न नोंदवलेल्या मानकाची संख्या दिसत आहे 28 आणि लागू नाही हा पर्याय निवडलेल्या मानकाची संख्या आहे 15. म्हणजे आपण एकूण मानकापैकी 85 मानकं भरले आहेत, त्यासाठी एकूण 340 गुण होते, त्यापैकी आपल्याला 209 गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आणि प्रतिसाद न नोंदवलेल्या मानकाची संख्या आपली 28 असणार आहे आणि लागू नाही हा पर्याय आपण 15 मानकासाठी निवडलेला आहे. आणि खाली जर पाहिलं तर आपलं प्रत्येक मानकानुसार आपण कोणता स्तर निवडला आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहा, प्रत्येक मानकाचा आपण स्तर कोणता निवडला आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर देखील आपल्याला असं वाटतं की कोणत्या तरी मानकामध्ये आपली माहिती चुकीची भरली गेली आहे किंवा त्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे, तर त्याबाबतची सुविधा देखील या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. आपण जर पाहिलं आपल्या स्क्रीनच्या खालच्या बाजूला तर आपला प्रतिसादात बदल करा हा एक आपल्याला टॅब दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा मेसेज येईल की आपण आपल्या प्रतिसादात बदल करू इच्छित आहात का, तर यावर आपण हो यावर क्लिक करायचं आहे. हो या टॅबवर क्लिक केल्यानंतर कोणत्याही मानकामध्ये आपल्याला पाहिजे असेल तर आपण या ठिकाणी बदल करू शकतो. पहा, मानक क्रमांक 5 वर जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला बदल करण्याची सुविधा पुन्हा एकदा प्राप्त झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Sqaaf अंतर्गत आपण मानके भरल्यानंतर फायनल सबमिशन कशा प्रकारे करायचं, त्याचबरोबर आपले गुण कशा प्रकारे पाहायचे आणि फायनल सबमिशन केल्यानंतर देखील आपल्याला जर काही बदल करायचा असेल तर तो कशा प्रकारे करायचा याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन अपडेटसह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.